pachora bhadgaon तालुका शिवसेना युवा सेनेच्या वतीने येत्या 10 मार्च रोजी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं नियोजन pachora bhadgaon तालुका शिवसेना युवा सेनेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. या सर्व कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आज pachora आणि bhadgaon तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये एक चांगल्या पद्धतीचं नियोजन या विवाह सोहळ्याचं करण्यात आलेलं आहे. या विवाह सोहळ्यामध्ये दोघही तालुक्यातून किमान 100 जोडप्यांचे लग्न होतील अशी अपेक्षा सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. हा विवाह सोहळा आयोजित करण्याचं कारणही तसंच आहे की या pachora आणि bhadgaon तालुक्यामध्ये गेल्या 3-4 वर्षापासून सातत्याने 50 पैशाच्या आत आणेवारी लागल्याने तमाम शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या हवालदिल झालेला आहे आणि म्हणून गोरगरीब शेतकऱ्यांची किंवा हातमजूर जनतेची नेमकं माझ्या मुलाचं किंवा मुलीचं मी लग्न कसं पार पाडावं हा एक प्रश्न प्रत्येक शेतकरी बांधवांच्या किंवा शेतमजुराच्या डोक्यामध्ये सातत्याने तो घुमतोय. या सगळ्या प्रश्नांवर उत्तर हे pachora bhadgaon तालुक्यातल्या शिवसेनेने शोधून आणि हा सामूहिक विवाह सोहळा सर्व धर्मियांच्या माध्यमातून हा घेण्याचं निश्चित केलेलं आहे. याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की याच्यात किमान एका परिवारा म्हणजे एक जे जोडपं आहे, वधूवर आहेत, यांच्याकडून किमान 500 लोक जेवायला येतील किंवा तिथं लग्नाला येतील असं गृहीत धरून 100 जोडप्यांचे लग्न असेल असं गृहीत धरून आपण 50 ते 60 हजार पाहुणे हे या लग्नासाठी येतील म्हणून त्यांची भोजनाची व्यवस्था आपण सकाळी 11 वाजेपासून तर दुपारी 3 वाजेपर्यंत भोजनाची व्यवस्था ठेवलेली आहे. त्याच पद्धतीने 4 वाजता लग्नाची वेळ आपण निश्चित केलेली आहे, संध्याकाळी 4 वाजता. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा विवाह सोहळा संपन्न होऊन 8 वाजेपर्यंत सर्व पाहुणे आपापल्या घरी जातील अशा पद्धतीची व्यवस्था पाचोऱ्यामध्ये सन्मान्य हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मैदानावर म्हणजेच दाजीबा हॉटेलच्या समोर आपण आयोजित केलेला आहे. याच्यात शिवसेनेच्या वतीने बाळासाहेब ठाकरे कन्यादान योजना हे नाव दिले असल्यामुळे कन्येसाठी म्हणजे वधूसाठी एक जोडवा, बेले, साखळी, गळ्यातलं मणिमंगळसूत्र आणि बाशिंग, तिला साडी, चोळी, चप्पल आणि संसार उपयोगी वस्तू जर का काही देता आली तर ती. पण ह्या ज्या काही गोष्टी मी सांगितल्या ह्या निश्चित. त्याच पद्धतीने वरासाठी त्याचे कपडे म्हणजे त्याचा ड्रेस, बूट, सॉक्स आणि बाशिंग अशा पद्धतीची व्यवस्था वधू आणि वरासाठी शिवसेना युवा सेनेच्या वतीने करण्यात आलेली आहे. माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून pachora आणि bhadgaon तालुक्यातल्या तमाम युवकांना ही विनंती आहे की हा विवाह सोहळा म्हणजे अत्यंत दुर्बल दुर्बल घटकातला किंवा अत्यंत गोरगरिबांसाठी नाही, तर हा सगळ्यांसाठी आहे. हा एक आदर्श आहे आणि हा संपूर्ण आदर्श या तालुक्यातल्या तमाम तरुण आणि तरुणींनी हा आदर्श घ्यावा अशा पद्धतीची इच्छा वजा अपेक्षा आपल्या सगळ्यांच्या वतीने करतोय. मला खात्री आहे की या विवाह सोहळ्यामध्ये किमान 100 जोडपे तरी येतील. याची नोंदणी आपण उद्या किंवा मॅक्झिमम परवापासून सुरुवात करतो आहोत. याची नोंदणी विवाह सोहळा मोठा असल्याकारणाने 10 मार्च रोजी विवाह असल्याकारणाने याच्यामध्ये आपण 10 फेब्रुवारी ही अंतिम तारीख नोंदणीची ठेवणार आहोत. 10 फेब्रुवारीच्या नंतर कोणाचंही नोंदणी या विवाह सोहळ्यामध्ये करता येणार नाही, कारण हे नियोजन खूप मोठं आहे. हे नियोजन करण्यासाठी आम्हाला किमान 1 महिन्याची वेळ असणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून 10 मार्चच्या आधी pachora आणि bhadgaon तालुक्यातील सर्व युवकांनी जे जे कोणी इच्छुक विवाह सोहळ्यासाठी असतील त्यांनी आतापासूनच तयारीला लागावं, लग्न लवकर जमवावं आणि 10 फेब्रुवारीच्या आत आपल्याकडे नोंदणी करावी अशा पद्धतीचं आव्हान आपल्या मार्फत pachora आणि bhadgaon तालुक्यातून युवक आणि युवतींना करतोय. धन्यवाद.
शिक्षक शिक्षिका पाहिजेत.
वर्ग 5 ते 10 मराठी, सेमी इंग्रजी, CBSE माध्यम करिता
इंग्रजी, गणित, विज्ञान विषयासाठी
शिक्षक शिक्षिका पाहिजेत.
पात्र उमेदवारांनी खालील पत्त्यावर अपेक्षित वेतनासह स्वहस्ताक्षरात अर्ज करावेत.
आमचा पत्ता आहे Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora, जिल्हा jalgaon. आमचा मोबाईल क्रमांक आहे
9158149765.
आमचा मोबाईल नंबर पुन्हा ऐका,
9158149765.
तरी इच्छुक उमेदवारांनी त्वरित संपर्क साधावा. Dhyeya News सहसंपादक swapnil kumavat सोबत कार्यकारी संपादक केदार पाटील, pachora.